अंतरवाली सराटी येथील थेट दृश्य आपण पाहतोय. आज उपोषणाचा सहावा दिवस. जरांगे पाटलांना पाणी पाजवण्याचा प्रयत्न होतोय. एक घोट पाणी जरांगे पाटलांनी घेतलेलं आहे. काल सलाईनसुद्धा लावण्यात आलं होतं, परंतु त्यांनी वैद्यकीय उपचार नाकारले होते. आणि आता अंतरवाली सराटी इथून आपण हा सगळा भावूक क्षण पाहतोय. जमलेला सर्व मराठा समुदाय भावूक आहे. जरांगे पाटलांची तब्येत अतिशय खालावलेली दिसते. सरकार या बाबतीमध्ये लवकरात लवकर नव निर्णय घेईल अशी आस ठेवून हे सर्व लोक बसलेले आहेत. जरांगे पाटलांच्या जीवाचं काही बरं वाईट होऊ नये असं साकडंही ते परमेश्वराकडे घालतायत. आज jarangepatil यांची तब्येत आणखीनच खालावलेली दिसते.